सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गोळीबाराच्या घटना घडत आहेत आणि राजकीय क्षेत्रामध्येच असे वारंवार प्रकार घडत आहेत. पोलीस ठाण्यामध्ये झाल्यानंतर काल
मला सुद्धा खूप वाईट वाटलं, कारण अं, आणि त्यांचा मुलगा आम्ही म्हणजे मला कल्पना नव्हती, काल मी जेव्हा पाहिलं खरंच स्मार्ट आणि अं, चांगला वेल एज्युकेटेड, शिकलेला चांगला. पण किती आता हे दुर्दैव आहे की कार्यक्रमाला जातात काय बाहेर असतात, मग आतमध्ये येतात आणि चांगलं बोलतात आणि फेसबुक लाईव्हवर सगळे, आणि मग बस उठून, म्हणजे मला काय कळत नाही लोकांच्या डोक्याला झालंय काय. तो गोळी मार मारून घेतो, कोण मॉरिस वगैरे कोण आहे तो स्वतः गोळी मारून तो तर अगोदरच गेला. आणि दुर्दैवाने जे आहे अतिशय एक चांगला मुलगा, वेल बिहेव्ड, मला असं वाटतं. आता त्या कुटुंबाचे त्याला काय करतात, फेस म्हणजे फेसबुक LIVE चालू आहे, काय करू शकता का तुम्ही? फट दिशी एखाद्यानं जे आहे खिशातून काढायचं रिव्हॉल्वर पिस्तूल आणि सटासट गोळ्या लावायच्या, कसं काय होईल मला तुम्ही सांगा. पण पोलीस का प्रत्येकाच्या घरात जाणार? तुमचे मित्र तुम्ही घेऊन बसणार किंवा आपसामध्ये भांडण काहीतरी असतंय. पोलीस जे आहेत ते चोऱ्या माऱ्या काय मोठी काय दंगल वगैरे काय होते, गँगवार आहे किंवा आतंकवाद आहे, याच्यामध्ये जरूर त्यांचा किंवा बंदोबस्त आहे किंवा ज्यांनी मागितलेले आहे संरक्षण, त्यांचं संरक्षण करणं, अशा अनेक गोष्टी करतच असतात पोलीस. परंतु आता घरातलीच ही माणसं एकमेकाच्या, गणपत महाडिक आणि ते कोण महेश महाडिक, ते सुद्धा भाऊ भाऊच आणि आपसातलं भांडण, आणि हे पण जे आहे दिसत आहेत तर मित्रच दिसतात, एक खास मित्र कार्यक्रमात गेले, त्याच्या कार्यालयात गेले, त्यामुळे डोकं चक्रावतं कधी कधी की कुणावर विश्वास ठेवायचा. आणि फारच भयंकर प्रकार जे आहेत घडतायत.
सर, पण बंदुकीचं लायसन देताना म्हणा किंवा कोणी बाळगावी याबाबत काही नियम आणखी कठोर करण्याची आवश्यकता वाटते.
करायला पाहिजे, ते कठोर करायला पाहिजे. त्या अशा याच्या जे असेल किंवा जर तुम्हाला असं लक्षात आलं की अशा हा जो एखादा ग्रस्त हा वाईट मार्गाने जातो आहे किंवा त्याचे वाईट धंदे आहेत आणि त्याच्याकडे जर अशा प्रकारचं जर काही वेपन असेल, शस्त्र असेल, तर ते पोलिसांनी काढून घ्यायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. आणि देताना सुद्धा जे आहे सांभाळून दिलं पाहिजे. अनेक गोष्टी असतात आणि लोक मागतात, कारणं पण असतात, त्यावेळेला द्यायला सुद्धा पाहिजे. पण जर पोलिसांना असं आढळलं की हा एका वाममार्गाने जाणारा एखादा हा ग्रस्त आहे, तर दादागिरी वगैरे करणारा असेल, गुंड प्रवृत्तीचा असेल, तर मला असं वाटतं त्याच्यावर लक्ष तर ठेवायला पाहिजे. कारण मला असं कळलंय त्या मॉरिस वगैरे कोण हा मला वाटतं एक दोन वर्ष जे आहे कुठल्या तरी एका गुन्ह्यामध्ये जे आहे दोन एक वर्ष जेलमध्ये जाऊन आलेला होता. मग त्याच्याकडे शस्त्र कसं काय आलं मला काही कल्पना नाही.
साहेब, हे सगळं होत असताना काही फोटो पण व्हायरल झाले मंत्र्यांसोबतचे, नेत्यांसोबतचे, त्या गुन्हेगारांचे.
ते होतेच ना, ते सगळे बरोबरच होते ना. आता हे पण बरोबर काम करणारे होते, ते सुद्धा जे आहेत वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर वेगवेगळ्या पक्षात काम करणारे लोक होते. म्हणजे गणपत महाडिक काय किंवा त्याचा तो महेश महाडिक काय, तर पक्षापक्ष आणि पण त्याही पेक्षा जे आहेत ना ते एकमेकांचे नातेवाईक होते आणि मग ते पक्षाचा उपयोग करून एकमेकावर काय प्रेशर आणत होते का, त्रास देत होते का, टॉर्चर करत होते, काय कळायला काय मार्ग नाही. आता हा पोलीस तपासाचा भाग आहे.
पण याबाबत विरोधक मागणी करतात की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
मला सांगा ना, मी गृहमंत्री राहिलेलो आहे, उपमुख्यमंत्री गृहमंत्री राहिलो. गृहमंत्री काय करू शकतो? प्रत्येकाच्या पाठीमागे देऊ शकतो. पण तुमचे मित्र तुम्ही घरात घेऊन बसलेले आहात, तुमचे नातेवाईक तुम्ही घरात घेऊन बसलेले आहात, काय करू शकतो गृहमंत्री? गृहमंत्री जे आहे, हा आता आतंकवाद वाढलेला आहे, आपण त्याला सांगू शकतो हे करा, <clears throat> चोऱ्या माऱ्या अमुक तमुक त्या कंट्रोल करा, बंदोबस्त नीट ठेवा, दंगे धोके कुठे होत असतील तर त्याला तुम्ही ताबडतोब कंट्रोल करा. या अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या सर्वसाधारणपणे ज्या करायच्या असतात त्या बाबतीमध्ये जे आहेत गृहमंत्री वगैरे जे आहेत पोलिसांना सांगत असतात की ही काळजी घ्या, या गँगवर चाललेल्या आहे याची तुम्ही काळजी घ्या, काय आतंकवादी येत आहेत की किंवा अशा काहीतरी ॲडवायझरीज वरून आलेले आहेत त्याचा तपास लावा, हा किंवा बंदोबस्त इतर ठिकाणी जर काही गुन्हेगारी वाढली असेल तर ती कंट्रोल करा. याच्या पलीकडे काय सांगू शकतात? प्रत्येकाला हे देऊ शकत नाही, संरक्षण देऊ शकत नाही. पण तुमची घरातलीच माणसं नाही सगळं असं म्हणायला पाहिजे, तुमच्या बरोबर वावरणारी माणसं, त्याला गृहमंत्री काय करू शकतात?
सर, काल जरांगे पाटील Nashik च्या दौऱ्यावर होते. Nashik मध्ये काल पुन्हा एकदा त्यांनी इशारा दिला की तुम्ही जर आमच्या आरक्षणाला धक्का लावला तर आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करू आणि तुमचं म्हणजे ओबीसींचं देखील सत्तावीस टक्के आरक्षण आम्ही घालवू, अशा पद्धतीचा इशारा.
हे बघा, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या ही आमची मागणी आहे, पाठिंबा आहे, तो आता प्रयत्न होतो आहे. पण तुम्ही जे आहे मी आम्ही आरक्षण सगळ्या मराठ्यांना ओबीसीतूनच घेणार असं म्हणून जे आहे जे झुंडशाही जी करता आणि बॅकडोर एंट्रीने तुम्ही ओबीसी मध्ये घुसताय. आता मला सांगा, मंडल आयोग या आयोगाच्या माध्यमातूनच ओबीसी आरक्षणाची निर्मिती झालेली आहे. म्हणजे ओबीसी आरक्षण हा त्या मंडल आयोगाचा भाग आहे. आता मला सांगा, तुम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण पाहिजे हा आणि मंडल आयोग संपवायचा आहे म्हणजे काय? मग तुमचं ओबीसी आरक्षण तरी कुठे राहत आहे? मग म्हणजे ओबीसीत आरक्षण द्या आणि मंडल आयोग संपवा. मला काय कळत नाही. अभ्यास नसला म्हणजे अशा गडबडी होतात. ओबीसी आरक्षण हा मंडल आयोगाचीच ही उत्पत्ती आहे.
साहेब, बाबा सिद्दीकी पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, उद्या प्रवेश होणार.
ठीक आहे, आता लोकशाहीमध्ये ते राज्यमंत्री सुद्धा राहिलेले, त्या आमदार राहिलेले आहेत, त्यांचा मुलगा सुद्धा आता आमदार आहे, अर्थात तो काँग्रेस पक्षाचा आहे आणि त्या विशिष्ट भागामध्ये त्यांचं चांगलं काम आहे, लोक मानतात त्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते येत आहेत तर त्यांचं स्वागत आहे. त्याच्यामुळं पक्षाला निश्चितपणे काही प्रमाणामध्ये शक्ती मिळेल.
ते राज्यसभेचे उमेदवार असू शकतात अशी शक्यता
त्याची त्याची मला कल्पना नाही,
आणि आपणही काही इच्छुक आहात अशी चर्चा आहे.
त्याचीही मला कल्पना नाही. ठीक आहे, धन्यवाद.
ओके.